नमस्कार नगरकर, मी दीपिका आज आले आहे बालाजी पावभाजी सेंटरमध्ये. नगरचा बाजार जसे कपडे आणि दागिन्यांसाठी महाराष्ट्रात फेमस आहे, त्याचप्रमाणे इथे रात्री गर्दी असते ती खवय्यांची. बालाजी पावभाजी सेंटरमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या पावभाजी पुलाव व स्पेशालिटी असलेला भाजी पुलावचा आस्वाद नक्कीच घेता येईल. मग वाट कसली बघताय? आपल्या फॅमिलीसोबत व आपल्यातल्या लपलेल्या खवय्यासोबत नक्कीच भेट द्या बालाजी पावभाजी सेंटरला. आणि आपला अभिप्राय खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच अनेक नवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी कनेक्टेड राहा नगर शोरसोबत. तोपर्यंत सी you soon, bye.